नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पळी पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर त्यासाठी आपण आज खूप जास्त वेळ ना पीठ शिजवणार आहोत ना आपण पापड उन्हामध्ये सुकवणार आहोत. एक खास ट्रिक वापरून अतिशय सोप्या पद्धतीने अवघ्या दोन मिनिटात आज आपण हे तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवून तयार केलेले आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ बघा दोन ते तीन वेळा पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर तांदळाला फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलं आणि गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता हे मी घरीच तयार केलेलं पीठ आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजारात मिळणारं विकतचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. आता काय करायचंय, एका बाउलमध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचंय. तर ज्या वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून आपण पाणी घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, हे पाणी गरम नाही किंवा थंडही नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं हे पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ थोडं थोडं घालत याची दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर ही स्टेप आपण यासाठी करतोय की जेव्हा आपण उकळत्या पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घालतो तेव्हा पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि ह्या गुठळ्या मोडायला खूप जास्त वेळ जातो आणि त्या पटकन मोडल्या जात नाही आणि त्यामुळे आपले पापड बिघडण्याची शक्यता असते. तर ही जर का आपण स्टेप केली तर पहिल्यांदा जरी तुम्ही पापड बनवत असाल तर नक्कीच पापड बिघडणार नाहीत आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे बनून तयार होतील. त्यामुळे काय करायचं, दोन वाट्या पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये थोडं थोडं असं तांदळाचं पीठ ॲड करत याची बघा दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करत असताना यामध्ये पिठाच्या गुठळ्या अजिबात राहता कामा नये. तर हे बघा, तांदळाच्या गुठळ्या अजिबात होऊ न देता इथे मी या पिठाची दाटसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता लगेचच आपण पुढची कृती करायला घेऊ.
आता यानंतर गॅसवर ठेवलेल्या कुकरमध्ये आपल्याला पाच वाट्या पाणी काढून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घेतलंय ना त्याच वाटीने मोजून इथे आपल्याला पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण तांदळाचं पीठ भिजवण्याकरता किंवा त्याची पेस्ट तयार करण्याकरता दोन वाटी पाणी वापरलं होतं आणि आता इथे आपण पाच वाट्या पाणी कुकरमध्ये घातलेलं आहे. तर पाच वाट्या पाणी मी कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या पाण्याला मोठ्या गॅसवरती एक उकळी येईस तोपर्यंत आपण वाट बघूयात. तर हे बघा, पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये दोन चिमूटभर पापडखार घालायचा आहे आणि आता आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेली ही जी तांदळाच्या पिठाची पेस्ट आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये घालायची आहे.
तर लक्षात ठेवा, हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आपण जर का गॅस मोठा केला तर कदाचित पिठाच्या यामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात. त्यामुळे मंद गॅसवरतीच आपण तयार करून घेतलेली तांदळाच्या पिठाची ही जी पेस्ट आहे ती उकळत्या पाण्यामध्ये छान अशी व्यवस्थित गुठळ्या होऊ न देता मिक्स करून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाची पेस्ट या गरम पाण्यामध्ये चांगली एकजीव होईस तोपर्यंत आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. तर बघा, तांदळाच्या पिठाची पेस्ट अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. यामध्ये पिठाच्या गुठळ्या देखील तयार झालेल्या नाहीयेत. आता इथे या बाउलमध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक राहिलेली होती, त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलं आणि ते पाणी देखील आपण या कुकरमध्ये घातलेलं आहे. तर हे पीठ शिजवण्याकरता आपल्याला जवळपास साडेसात वाट्या पाणी लागलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण तांदळाच्या पिठाची पेस्ट बनवण्याकरता दोन वाट्या पाणी घेतलेलं होतं. त्यानंतर हे पीठ शिजवण्याकरता कुकरमध्ये आपण पाच वाट्या पाणी घेतलं आणि आता हे अर्धी वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे. म्हणजेच एक वाटी तांदळाचं पीठ शिजवण्याकरता इथे आपल्याला साडेसात वाट्या पाणी लागलेलं आहे. तर हे बघा, पिठाच्या गुठळ्या होऊ न देता मी पीठ पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पण अजूनही हे पीठ मात्र शिजलेलं नाहीये. त्यामुळे काय करायचं, गॅस मंदच ठेवायचा, कुकरच्या झाकणाची शिटी काढून घ्यायची आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मंद गॅसवरती फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, घड्याळ लावून आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी हे पीठ शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा खूप जास्त वेळ आपल्याला हे शिजवून द्यायचं नाहीये. अवघ्या दोन मिनिटातच हे पीठ व्यवस्थित वाफवलं जातं आणि पापड बनवण्यासाठी तयार होतं. हे मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणारच आहे. आणि विशेष म्हणजे हे जे पीठ आहे ते अजिबात करपत नाही, कुकरच्या बुडाशी चिकटत नाही, अगदी व्यवस्थित ते दोन मिनिटांमध्ये छान असं वाफवलं जातं. बऱ्याच जणांना तांदळाचे पापड खायला खूप जास्त आवडतात, कारण ते खायला मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतात. पण तांदळाचे पापड बनवायचे म्हटलं की त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, पीठ किती वेळ शिजवायचं याचा अंदाज नसतो, त्यामुळे पापड बिघडण्याची शक्यता असते. पण या खास ट्रिकने जर का तुम्ही पापड बनवले तर नक्कीच तुमचे पापड बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तासन तास पीठ शिजवावं लागतं, पिठाला सतत हलवत बसावं लागतं, पीठ करपेल का काय याची भीती मनामध्ये राहते. पण जर का तुम्ही असं हे कुकरमध्ये दोन मिनिटांसाठी हे तांदळाचं पीठ शिजवून पापड बनवले तर नक्कीच तुमचे पापड बिघडणार नाहीत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही पापड बनवत असाल तरी देखील सहज पापड व्यवस्थित बनतील. तर बरोबर दोन मिनिटं झालेली आहेत आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता लगेचच आपल्याला कुकरचं झाकण काढायचं नाहीये, तर तीन मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तर बघा, दोन मिनिटं मंद गॅसवरती हे पीठ शिजून घेतलं आणि बरोबर घड्याळ लावून तीन मिनिटं आपण हे असंच ठेवलं होतं. तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मी कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि पीठ आपलं जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. यामध्ये पिठाच्या अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीयेत आणि फक्त पाच मिनिटं म्हणायला हरकत नाही, कारण आपण दोन मिनिटं मंद गॅसवरती पीठ शिजवून घेतलं, त्यानंतर झाकण न काढता तीन मिनिटं हे असंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पापड बनवण्यासाठी अवघ्या पाच मिनिटाच्या आत अगदी व्यवस्थित पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत, त्याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. सोबतच मी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जिरं किंवा ओवा देखील घालू शकता. आता घातलेलं हे सगळं साहित्य या पिठामध्ये अगदी व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर यामध्ये आपण घातलेली कोथिंबीर, रेड चिली फ्लेक्स आणि तिळामुळे पापड बघा अतिशय मस्त कलरफुल दिसत आहेत आणि त्याचबरोबर ते खायला देखील तितकेच खमंग आणि चवदार देखील लागतात. तर हे बघा, हे सगळं मी छान असं व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेतलेलं आहे. आता याचे आपण पापड बनवून घेऊ.
तर हे पीठ गरम असतानाच आपल्याला पापड घालून घ्यायचे. तर इथे मी प्लास्टिक शीट अंथरलेली आहे आणि पळीच्या मदतीने त्यावरती बघा असे हे छान गोलाकार पापड मी घालून घेत आहे. तर पापड घालत असताना खूप जास्त जाड पापड घालू नका, नाहीतर सुकल्यानंतर पापडाला तडे जातात आणि पापड तुटण्याची शक्यता असते, गोलाकार पापड तयार होत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने थोडेसे पातळ आणि छान गोलाकार आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये घातलेली कोथिंबीर आणि रेड चिली फ्लेक्समुळे पापड बघा अतिशय सुंदर दिसत आहेत, मस्त असे कलरफुल पापड आपले हे बनवून तयार होतात. तांदळाच्या पिठाचे लाटून पापड तयार करण्यापेक्षा अशा पद्धतीने हे पळी पापड बनवले तर ते बनवायला फार सोपे आहेत, अगदी फटाफट बनवून तयार होतात, यासाठी खूप जास्त वेळही लागत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे मी हे सगळ्या पिठाचे छान असे गोलाकार पापड घालून घेतलेले आहेत. आता तयार करून घेतलेले हे पापड आपल्याला सुकवून घ्यायचेत. तर हे पापड सुकवण्याकरता उन्हाची अजिबात गरज लागत नाही, अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड सहज सुकवून घेऊ शकता. हे पापड मी उन्हामध्ये न सुकवता फॅनच्या हवेखाली सुकवून घेणार आहे. तर हे बघा, एक संपूर्ण दिवसभर मी पापड फॅनच्या हवेखाली छान असे सुकवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पापड चांगले कडक झालेले आहेत, छान पांढरे शुभ्र झालेत आणि ट्रान्सपरंट देखील झालेले आहेत. आता हे पापड मी फक्त फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पापड फॅनच्या हवेखाली सुकवून घेतल्यानंतर एखाद दोन तासासाठी याला उन्हामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. तर बघा मस्त असे ट्रान्सपरंट आणि पांढरे शुभ्र पापड आपले या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. आता लगेचच आपण याला तळून पाहूयात. तर बघा तळण्याकरता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलंय. गॅस मध्यम करायचा आणि आपल्याला एक एक पापड कढईमध्ये घालून छान असा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा पापड छान फुललेला आहे. आपण आहे ना या पापडामध्ये रेड चिली फ्लेक्स आणि कोथिंबीरीचा फ्लेवर ॲड केलेला असल्यामुळे हे पापड खायला खूप जास्त खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत लागतात.
हे पापड खायला तर चांगले लागतातच, पण बनवायला देखील ते तितकेच सोपे आहेत. आज आपण ना पीठ शिजवलेलं आहे ना पापड उन्हामध्ये वाळवलेले आहेत, सुकवलेले आहेत, तर फक्त कुकरमध्ये दोन मिनिटांसाठी पीठ आपण वाफवून घेतलं आणि त्यानंतर पापड आपण एक दिवसभर फॅनच्या हवेखाली छान असे सुकवून घेतलेले आहेत. आणि तळल्यानंतर तुम्ही इथे पापड बघू शकता, मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवण्याची नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आणि सोपी पद्धत इथे सांगितलेली आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.